नमस्कार. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राविषयीचा अभिमान, स्वाभिमान, महाराष्ट्राच्या परंपरेविषयीचा गर्व असणं स्वाभाविक आहे. मराठी भाषेविषयीचा अभिमान हा देखील असणं आवश्यक आहे. महाराष्ट्रात जे जे हवं ते मराठीच हवं हा अभिमान देखील असणं आवश्यक आहे. म्हणजे मराठी भाषा, मराठी माणूस, मराठी उद्योजक यात आपण कमी पडता कामा नये. याचा याला विकासासाठी बळ देणे, शक्ती देणे आवश्यक आहे. पण मराठी भाषेच्या निमित्ताने किंवा मराठीचा मुद्दा काढून असे काही मुद्दे उपस्थित केले जातात की त्यावर हसावं की रडावं असा प्रश्न पडतो. अगदी कुठेही ताणून ओढून ताणून मराठीचा मुद्दा आणायचा आणि हे सरकार कसं मराठी विरोधी आहे हे दाखवायचं. आता मी तुम्हाला देशात चाललेल्या वृक्षारोपणाच्या विषयी सांगतो. काय, आपल्याकडे नर्सरींची संख्या मोठी आहे. खास करून Pune सोलापूर रोडवर काही छान नर्सरी तुम्हाला दिसतील, ज्यातून अनेक झाडं महाराष्ट्रभरात फिरताना दिसतात. तशी महाराष्ट्राच्या सीमेला लागून असलेल्या आंध्र प्रदेशातील हैदराबाद, राजमुंद्री या ठिकाणी सुद्धा मोठमोठ्या नर्सरीज आहेत, जिथे वाढवलेली झाडे तयार केली जातात. बारा बारा फूट, पंधरा पंधरा फूट, पाच पाच वर्ष अशा झाडांची वाढ केली जाते आणि तुम्हाला योग्य उद्यान करण्यासाठी ही रेडीमेड झाडं दिली जातात. वाढवण्याचे कष्ट नको, काही नको, यासाठी ही झाडं राजमुंद्री, हैदराबाद या परिसरातून पाठवली जातात आणि महाराष्ट्रामध्ये अशी झाडं आणून लावण्याची एक पद्धतच रूढ झालेली आहे. आता कोणी तिथून झाडं का आणताय असं म्हटलं तर अवघड आहे. म्हणजे मराठी मुलखात मराठीच झाडे हवी. नारळाचं झाड सुद्धा मराठीच असतं, आंब्याचं झाड सुद्धा मराठीच असतं. चिक्कू आता मराठी की तेलुगू होऊ लागला आहे. जांबाचं म्हणजे पेरूचं झाड सुद्धा मराठी की तेलुगू, म्हणजे मराठीच पेरू असतील तर ते गोड लागतील आणि तेलुगू पेरू असतील तर ते आंबट लागतील, तुरट लागतील, खारट लागतील, असं काही आहे का? झाडांच्या मध्ये कुठे भाषा आणि मराठी मुलक आणताय? बरं, बोलतोय कोण? बोलणारा माणूस आहे सह्याद्री देवराईची स्थापना करणारे चित्रपट कलावंत सयाजी शिंदे.
सयाजी शिंदेंनी इथे आपल्या भावना व्यक्त केल्यात, ऐका.
नाही हो, गिरीश महाजन समजत नाही हो त्यांना की हे असं नाही करायला पाहिजे हो. अशी एकदम हैदराबादला कशाला झाडं आणायला जायला पाहिजे? महाराष्ट्रात काय फॉरेस्ट डिपार्टमेंट नाही? महाराष्ट्राच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटला माझा सवाल आहे की तुम्ही अशी मोठी झाडं आपण का नाही तयार करत? आपल्याकडे काय जागा नाहीत का? आपल्याकडे रोपं नाहीत का? माणसं नाहीत का? पैसे नाहीत? काय नाही? हैदराबादला जाऊन आणायची, खर्च करायचा आणि त्याचा इथं काही फायदा नाही आहे. पंधरा फुटी झाडं जगण्यासाठी फार मोठे कष्ट घ्यावे लागतात. योग्य तयार झाल्यानंतर ते झाड लावलं पाहिजे, मग वाढलं पाहिजे. हे असं लगेच आणलं, तिकडे खोदला खड्डा आणि लावला लगेच, की दोन फुटावर चार फुटावर खड्डे काढले आणि झाले लगेच, म्हणजे असं नाही होत ना. तर हे समजायला पाहिजे. मंत्री लेवलच्या माणसांना जर समजत नसेल, मग काढा खड्डे, आयुक्त लेवलला काढा खड्डे, लावा झाडं, एवढं महाराष्ट्राला नका ना फसवतो तुम्ही.
पाहिलं म्हणजे या गिरीश महाजनांना काहीच कळत नाही. एवढी वर्ष राजकारणात घातलेल्या आणि सलग निवडून आलेल्या गिरीश महाजनांना अक्कल नाही आणि ज्यांना निवडणुकीत उभं केलं तर पाच दहा हजार मतं सुद्धा लवकर पडणार नाहीत, अशा सयाजी शिंदेंना झाडं लावली म्हणून फार अक्कल आहे, फार अक्कल आहे. हे सयाजी शिंदे या साधूंना कशाला हवीत घरं असं सांगतात. यांना कुठे ठेवा की नेऊन. कुंभमेळा घेण्याविषयी तुमच्या अडचणी आहेत, हिंदूंच्या सणाविषयीच्या तुमच्या अडचणी आहेत. मुळात एक गोष्ट लक्षात घ्या रे बाबांनो, nashikचा कुंभमेळा हा इतर कुंभांच्या सारखा उन्हाळा किंवा हिवाळ्यात चालत नाही. nashikचा सिंहस्थ कुंभमेळा हा भर पावसाळ्यात असतो. ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यात सुरू होतो. रपरप पाऊस असतो त्या काळामध्ये आणि ज्या काळात पाऊस असतो त्या काळामध्ये कुंभमेळ्यासाठी आलेल्या साधूंची सोय करण्यासाठी पत्र्याचे शेड मारावे लागतात. पत्र्याचे शेड मारायचे असतील तर त्याला बांबू, बल्ल्या किंवा लोखंडी रॉड याची आवश्यकता पडते. तंबू कुठेही टाकता येतो. शेड मारताना थोडंसं रान, तिथली जागा साफ असावी लागते, झुडपं काढावी लागतात. दोन झुडपाच्या मध्ये तंबू टाकता येतो, पण दोन झुडपाच्या मध्ये शेड मारून झुडपं शेडमध्ये घेऊन साधूंना राहता येत नसतं, त्यामुळं झुडपं काढावी लागतात. आणि झुडपं काढली म्हणजे वृक्षतोड नव्हे. हे ज्यांना कळत नाही ते कुंभमेळ्याला विरोध करायचा म्हणून वृक्षतोडीला विरोध, वृक्षतोडीचं नाटक करून, म्हणजे होणार नसलेल्या वृक्षतोडीचा गोंधळ घालून कुंभमेळाच थांबवा अशी मागणी करतात. आणि काय दावा करतात, पुन्हा झाडं लावायची असेल तर तेलंगणातून कशाला आणताय, हैदराबादून कशाला आणताय, महाराष्ट्रात झाडं मिळत नाहीत का? अरे झाडं महाराष्ट्राची काय आणि तेलंगणाची काय, झाडं झाडं आहेत.
झाडं काही तेलुगूतला प्राणवायू देणार नाहीयेत, झाडं काही मराठीत वेगळा प्राणवायू देतात ह्यातला भाग नाही आहे. बरं, बोलतोय कोण? सयाजी शिंदे, ज्यांना मराठीत काम पुरत नाहीत, म्हणजे मालपाणी योग्य मिळत नाही म्हणून ते हिंदीत काम करतात, हिंदीतला मालपाणी पुरत नाही म्हणून जे दक्षिणात्य चित्रपटात काम करून आपला आय वाढवतात, उत्पन्न वाढवतात, इन्कम वाढवतात. सयाजी शिंदे किती दक्षिणात्य चित्रपटात खलनायक म्हणून काम करतात त्यांनीच सांगावं. आता हाच प्रश्न जर आम्ही विचारला की काय गरज आहे सयाजी शिंदेना दक्षिणात्य चित्रपटात जाऊन काम करण्याची, मराठी माणूस म्हणून, मराठी कलावंत म्हणून फक्त मराठीत काम करता येत नाही का? हिंदी भाषा तर आपल्याकडं नकोच आहे, मग हिंदीत खलनायक म्हणून ते काम का करतात? दक्षिणी चित्रपटात खलनायक म्हणून काम का करतात? असा प्रश्न जर आम्ही उपस्थित केला तर चालेल? नाही ना चालणार. तुमचा धंदा करताना, तुमचं काम करताना तुम्हाला दक्षिणात्य उत्पन्न चालतं, तिथल्या लोकांचा पाठिंबा चालतो आणि महाराष्ट्रात लावायला दक्षिणेतील झाडं नाही चालत. हे मराठीचं प्रेम दाखवणं नाही आहे, हा फक्त कुंभमेळ्याला, साधूंना, हिंदू परंपरांना केला जाणारा विरोध आहे. तुमचं फक्त झाडांवर प्रेम नाही आहे. सकाळमध्ये एक छान ग्राफिटी यायची, झाडावर प्रेम करा, झाडाखाली नको. तसं झाडाखाली प्रेम करता यावं यासाठी झाडं असलीच पाहिजेत असा आग्रह धरणाऱ्या व्यक्तींना मला एक प्रश्न विचारायचा आहे की हिंदूंची परंपरा पाळण्यासाठी काही झुडपं साफ करून जर मोठमोठी झाडं लावणार असतील तर तुमचा विरोध का? कशासाठी हवाय हा विरोध? तुमचा विरोध झाडांना नाही आहे, झाड वृक्ष तोडीला नाही आहे, तुमचा विरोध हा कुंभमेळ्याच्या आयोजनाला आहे. कारण तुम्ही बघितलंय की प्रयागराजच्या महाकुंभमध्ये हिंदू आस्था एकत्रित येत होती, करोडो करोडो लोक त्या स्नान करून हिंदू एकतेचं प्रदर्शन करत होते. तसंच प्रदर्शन nashik मध्ये झालं तर तुमच्या राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण करताना अडचण येऊ शकते. तुम्ही टाकलेल्या डावातून लोकसभेत जे साधलं ते विधानसभेला हिंदू एकतेच्या प्रदर्शनामुळे जमलं नाही, तसे राजकीय परिणाम घडू नयेत म्हणून कुंभच रद्द करावा इथपर्यंतच्या मागण्या तुम्ही करत आहात. आणि इथेच खरी गोम आहे मंडळी, ही गोम ओळखता आली पाहिजे. या गोमीला ओळखलं ना तुमच्या लक्षात येईल हे मराठी प्रेम मराठी प्रेम ढोंग आहे, ढोंग.
कारण इंदोरी चाटचं आपलं हॉटेल टाकून त्यात सगळे स्वयंपाकी वाढपी अमराठी माणसं नेमून हिंदी चॅनलला मुलाखती हिंदीत देऊन किंवा दक्षिणात्य चित्रपटात काम करून किंवा हिंदी कवींना बोलवून त्यांच्याकडून हिंदी कविता म्हणून घेऊन आपल्या पोरांना हिंदीची शिकवणी लावून इंग्रजी माध्यमांच्या शाळेत शिकवून मराठीचा खोटा अभिमान दाखवणाऱ्यांचं पितळ असं उघड पडत असतं, जे सयाजी शिंदेचं पडलेलं आहे. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.